ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सव्वीस मे दोन हजार पंचवीस सोमवारी शनी जयंती आहे. या दिवशी सोमवती अमावस्या देखील आहे. ही अमावस्या सव्वीस मे दुपारी बारा वाजून बारा मिनिटे ते सत्तावीस मे सकाळी आठ वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे. वैशाख अमावस्येला शनिदेवांचा जन्म झाला म्हणून हा दिवस शनी जयंती म्हणून साजरा केला जातो. शनिदेव हे न्यायाधीश व कर्मफलदाता म्हणून ओळखले जातात. ज्यांना त्यांना ही उपाधी भगवान शंकरांनीच दिली आहे. ज्यांना साडेसाती किंवा अडीचकी चालू असते त्यांनी या दिवशी खास शनी आराधना करावी. त्यामुळे शनी कृपा प्राप्त होते व अडचणी कमी होतात. शनी जयंतीच्या दिवशी घर अंगण स्वच्छ करून उंबऱ्याला हळद गोमूत्राचे लेपन करावे. देवपूजा करावी. शनिदेवांना काळ्या उडदाची खिचडीचा नैवेद्य दाखवावा व आरती करावी. त्यानंतर साधना करण्यासाठी ओम शन शनैश्चराय नमः या मंत्राचा आसनावर बसून जप करावा. त्यानंतर शनी चालिसा, शनी अष्टक, शनी महात्म्य, शनी स्तोत्र यांचे पठण करावे. साडेसाती किंवा अडीचकी असेल तर ओम प्राम प्रीम प्रोम सह शनिश्चराय नमः या मंत्राचे पठण करावे. अशा प्रकारे साधना करावी. त्यानंतर शनी मंदिरात जावे. शनिदेवांना तिळाच्या तेलाचा अभिषेक करावा. काळे उडीद अर्पण करावेत. त्याचबरोबर रुईचे फूल, रुईचे पान अर्पण करावे. राईच्या तेलाचा दिवा लावावा. पिंपळाच्या झाडाला देखील पाणी अर्पण करून राईच्या तेलाचा दिवा लावावा. त्याला प्रदक्षिणा घालावी. तसेच या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन त्यांना देखील काळे तीळ, काळे उडीद, रुईचे फूल, रुईचे पान अर्पण करावे व हनुमान चालिसा पठण करावा. हनुमानांची पूजा केल्याने देखील आपल्यावर शनिदेवांची कृपा होते. कारण जेव्हा रावणाने शनिदेवांना बंदी केले होते तेव्हा हनुमंतांनी त्यांची सुटका केली. तेव्हा शनिदेवांनी मारुतीला जे मारुती उपासना करतील त्यांच्यावर शनिकृपा राहील असे वरदान दिले. म्हणून आपण या दिवशी मारुती उपासना करणे महत्त्वाचे असते. या दिवशी दान देखील करावे. या दानामध्ये अन्नदान, वस्त्रदान, दीपदान हे दान केल्यामुळे आपल्यावर शनी महाराजांची कृपा होते. अशा प्रकारे आपण या दिवशी शनिदेवांची पूजा, साधना, उपासना करू शकतो. तर ही आजची झालेली साधना मी शनिदेवांचरणी आणि माझ्या स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शन शनैश्चराय नमः. ओम नमः शिवाय.